निवडणुका लढवतो पण मागच्या दोन आपला पहिला पराभव झाला एक तर लाटेने लढवली गेली जे आपण कधी करत नाही जाती धर्माच्या विरुद्ध आपण त्याच्यावर ती निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला वर ह्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये काही धर्माच्या बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली ती ही कामगिरी काही होती नाही संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रेसीला लावलेला आहे

मला पूर्ण खात्री आहे की तिने दिलेला शब्द माहिती आहे <laughs> लोक नाराज होतात पण ती समजून सांगते पण सत्यतेच्या मार्गाने काम करत असते मी अतिशय तिला आहे आणि म्हणून मी तिला माझ्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा शक्यता होती मंत्रिमंडळामध्ये पण मंत्रिमंडळामध्ये जाण्याची पण मी काही प्रयत्न केला नाही मंत्रिमंडळामध्ये असं जर केलं नसतं तर तुम्ही आज तिला निवडून दिलं नसतं आणि माझ्या हातात नाही आता तीस आहे तुम्ही सांभाळून متدار گرامی باغات آکر کام کے त्यांचेही मी या निमित्तानं मनापासून आभार मानतो आणि मी जास्त वेळ आपल्या घेऊन नाही तुम्ही जवळजवळ अडीच तास तिथं थांबलेला आहात आणि शेवटपर्यंत तिथं थांबलेले आहात त्याबद्दल तुम्हालाही मी मनापासून धन्यवाद देतो आता कमी काही तुमच्या हातातून आधी सभागृह اتش کٹین کا سامنے سروس سام کھی کام کرنا گیا اپنے مناد ہوتا پہ تمہیں سمجھسپنا کام کرتا ہے مانگی جانیو ہے اپنے ہر پڑھا کام کی لوکشاہ خبر کرنے کرتا ہے پرمیشور نے تمہیں نتم آرشیہ دیا आणि कार्यकर्तो कन्याकर्त्यांवर शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मेरजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र